पळसखेडा ठोंबरे शिवारात गॅस सिलेंडर टाकीचा स्फोट होऊन घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक. शेतकरी कुटुंब पडले उघड्यावर. सविस्तर माहिती अशी की जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पळसखेडा ठोंबरे शिवारात गट क्रमांक दहा मधील शेतात घर करून राहणारे साहेबराव यशवंतराव होळकर यांच्या घराला आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घरात स्वयंपाक करत असताना अचानक गॅस नळीने पेट घेतला. काही कळण्याच्या आत गॅस सिलेंडर टाकीचा स्फोट झाला. या आगीमध्ये घरातील खत, अन्न, धान्य, रोख रक्कम पन्नास हजार रुपये व संसार उपयोगी संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. एकूण साडेचार ते पाच लाख रुपये नुकसान झालं असून शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, ZEE NEWS चोवीस तास, जालना. मौजे पळसखेडा ठोंबरे या गावामध्ये आज सकाळी साडेनऊ ते पावणे दहा दरम्यान आग लागली. घरामध्ये आजी स्वयंपाक करत असताना अचानक गॅसची नळी पेटली आणि नळी पेटल्यामुळं या ठिकाणी बरंच नुकसान झालं. आपण बघू शकता या ठिकाणी घर जळतंय, घराची कोणी मोटरसायकल चाललेली आहे, त्याच्याबरोबर या ठिकाणी पाणी टँकर आलेले, पाणी ओतणारे लोक दिसत आहेत. परंतु हे नुकसान भरून काढण्यासाठी काय काय नुकसान झालं आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, तुमच्या घरी जेव्हा आग लागली, आग लागली त्यात आगीत काय काय झालं?
आगीमध्ये खूप भरपूर नुकसान झालेली आहे. त्याच्यामध्ये धान्य, ज्वारी होती, गहू, बाजरी, खत भरलं होतं, खताचे सुद्धा नुकसान झाली आणि चारा आहे आणि शेती अवजारं जळून खाक झालेली आहे. यामुळे नुकसान भरपाई भेटावी.
मला सांगा, घरामध्ये काय रोख रक्कम होती का? पैसे होते काही?
घरामध्ये पन्नास हजार ठेवलेले होते. आई बिमार असते त्यामुळे आईसाठी.
किराणा सामान झाला जळून राहिलं सारं. हो ना, खत आहे, दाणे, परत साखर
या ठिकाणी ज्यांचं घर झालं त्यांनी सांगितलं की बुवा आई आमची आजारी असते आणि आजारी आईसाठी घरात कायम पैसा असावा लागतो, कारण कोणत्या वेळी कुठे जावं लागतं हे सांगता येणार नाही, असं नमूद केलेलं आहे.
किराणा दाणे.
झाले नुकसान भरून निघावं असे यांनी मागणी केलेली आहे.